तरुणाच्या जाचाला कंटाळून अल्पवयीन मुलीची आत्महत्या. अल्पवयीन युवतीला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी युवतीचे नातेवाईक झाले आक्रमक. संशयित आरोपीला कठोरातील कठोर शिक्षा व्हावी यासाठी केला रास्ता रोको. साताऱ्यात एका अल्पवयीन मुलीने तरुणाच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली आहे. यानंतर पोलिसांनी तात्काळ संशयित आरोपीला अटक केली आहे. मात्र आज साताऱ्यातील पोवई नाक्यावर मुलीच्या नातेवाईकांसह काही लोक एकत्र आल्यामुळे काही वेळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी पोलिसांनी नातेवाईक यांच्यामध्ये झटापट देखील झाली. मात्र पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन मुलीच्या नातेवाईकांना पोलीस ठाण्यात घेऊन सर्व बाजू समजावून सांगितल्या. काही दिवसापासून संशयित आरोपी हा मुलीला वारंवार त्रास देत होता. या त्रासाला कंटाळून या मुलीने आणि तिच्या नातेवाईकांनी या तरुणाच्या विरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. मुलगी अल्पवयीन असल्याने या तरुणावर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाल्यामुळे त्याला अटक करण्यात आली होती. मात्र काही दिवसापूर्वी जामिनावर मुक्तता झाल्याने या तरुणाने पुन्हा या मुलीला आणि तिच्या घरातल्या लोकांना धमकी दिल्याने या अल्पवयीन मुलीने आत्महत्या केली. या घटनेची नोंद दहिवडी पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. सध्या या प्रकरणाचा सखोल तपास पोलीस करीत आहेत. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.